आतली बातमी फुटली या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. आतली बातमी फुटली हा चित्रपट व्हीजी फिल्म्स बॅनरखाली दिग्दर्शक विशाल पी गांधी आणि जैनेश इजरदार यांनी दिग्दर्शित केला आहे. हा चित्रपट एकोणीस सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कथानक आयुष्याच्या प्रवासात नात्यांमध्ये येणाऱ्या चढ उतारांवर आधारित आहे. पती पत्नीच्या नात्याला विश्वास, प्रेम, कटुता आणि पुढे घडणारी एक रहस्यमय घटना याभोवती हा चित्रपट फिरतो. एका नवऱ्याने पत्नीच्या खुनाची सुपारी देण्याचा निर्णय घेतला आणि ती सुपारी घेणाऱ्या व्यक्तीमुळे सुरू होणारी त्रेधा तिरपीट यावर या चित्रपटाची कथा उलगडते. या खुनाच्या सुपारीला नेमके कोणते वळण लागते आणि या वळणावर कोणते नवे बंध निर्माण होतात हे प्रेक्षकांना मोठ्या उत्सुकतेने पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज कलाकार एकत्र दिसणार आहेत. ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, प्रख्यात अभिनेत्री रोहिणी हट्टगंडी आणि प्रेक्षकांचा लाडका अभिनेता सिद्धार्थ जाधव हे तिघे पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहेत. त्याचसोबत विजय निकम, भारत गणेशपुरे, आनंदा कारेकर, प्रीतम कागणे, त्रिशा ठोसर अशा कलाकारांची दमदार साथ आहे. या सर्वांचा एकत्रित अभिनय प्रेक्षकांना उत्तम अनुभव देईल. ट्रेलर लॉन्च सोहळ्यात प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या धमाल सादरीकरणाने प्रेक्षकांची करमणूक झाली. त्याचसोबत सांगीतिक सादरीकरणानेही रंगत वाढवली. या चित्रपटात चार वेगवेगळ्या शैलीतील गाणी आहेत. सखुबाई, चंद्राची गोष्ट, जालिम सरकार आणि आपली बातमी फुटली हे रॅप सॉन्ग. संगीतकार ॲग्नेल रोमन यांनी या चित्रपटाला संगीत दिलं आहे. दिग्दर्शक विशाल पी गांधी यांनी सांगितलं की मराठी चित्रपटसृष्टीतील आशयपूर्ण कथा आणि कलाकारांविषयी त्यांना नेहमीच आकर्षण वाटलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांना दर्जेदार आणि मनोरंजक आशयासह काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न त्यांनी या चित्रपटातून केला आहे. हा चित्रपट सिच्युएशनल कॉमेडी असून प्रेक्षकांना नक्की आवडेल असा यांचा विश्वास आहे. निर्माती ग्रीषा अडवाणी आणि सहनिर्माते अन्मय अडवाणी यांनी सांगितलं की हा चित्रपट सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी निगडीत आहे. त्यातील विनोद आणि रहस्य प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. या चित्रपटाची निर्मिती विशाल पी गांधी आणि ग्रीष्मा अडवाणी यांनी केली आहे. तर मंडळी, आतली बातमी फुटली हा चित्रपट एकोणीस सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. दमदार कलाकार, रहस्यमय कथा, धमाल संगीत आणि सिच्युएशनल कॉमेडीला मसाला असलेला हा चित्रपट किती मनोरंजन करतो हे पाहण्यासाठी प्रेक्षक नक्कीच उत्सुक असतील.